ताई, आपण उमरेड नगर परिषदेत नगराध्यक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे, भाजपाकडून आपण फॉर्म भरलेला आहे. काय नेमके मुद्दे घेऊन आपण या चुनावी मैदानात उतरले आहात?
नमस्कार, मी प्राजक्ता रोहित कारु, भारतीय जनता पक्षाद्वारे नगराध्यक्षाच्या पदासाठी मी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. या येणाऱ्या नगरपालिका निवडणुकांमध्ये आम्ही उमरेडचा सर्वांगीण विकास हाच एक मुद्दा पहिले प्रकर्षाने आम्ही घेतो आहे. या विकासाअंतर्गत जे विकास कार्य आधी झालेले आहेत त्यांना आम्ही गती देणार आहोत. त्या सो सोबत सोबतच महिलांचं सक्षमीकरण आणि सुरक्षा, आरोग्याचे जे काही प्रश्न उमरेड शहरामध्ये सद्यस्थितीला आहेत त्याचं निवारण करायचं आहे. स्व स्वच्छतेच्या सोयी, त्याच्यानंतर व्यवसाय, जे तरुण बेरोजगार आहे त्यांच्यासाठी व्यवसायाची संधी, रस्त्यांचे जेही दुरावस्था आहेत किंवा जेही कार्य थांबलेले आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी, तसेच नागरिकांना स त्यांचं सक्षमीकरण करून विविध योजना जशा आहेत, स्किल इंडिया आणि विविध बचत गटाच्या योजना आहेत, त्या सगळ्या योजनांद्वारे उमरेड शहरातील प्रत्येक नागरिकाचं सक्षमीकरण व्हावं याच्यासाठी आम्ही अग्रसर राहणार आहोत.
या अगोदरही भाजपाची सत्ता इथे होती, भाजपाचे नगराध्यक्ष इथे होते. आपल्याला काय वाटते, काही कामं रखडलेले आहेत, काही कामं झाले नाहीत, किंवा आपण स्थिती पाहिली तर खूप ठिकाणी रस्त्यांवर खड्डेपासून ओपन नाल्यापर्यंत खूप अव्यवस्था इथे आहे, काय म्हणणार आपण?
भाजपाची सत्ता या आधी होती आणि आमच्या या आधीच्या नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष विजयलक्ष्मी भदौरिया मॅडम यांच्या कार्यकाळामध्ये भरपूर काही विकास कार्य झालेले आहेत. त्यांचा कार्य कार्यकाळ संपल्यानंतर साडेतीन वर्ष प्रशासनाकडे ह्या का सगळ्या उमरेड नगर पा पालिकेचा कारभार होता. त्यामुळे होऊ शकतं की लोकप्रतिनिधी उपलब्ध नसल्यामुळे काही काही कार्य रखडले असतील, पण बऱ्यापैकी सगळा विकास उमरेड शहराचा झालेला आहे असं मला वाटतं.
आपण एक महिला आहात आणि महिलांच्या स्वयंरोजगार, महिला स्वयंरोजगारासाठी आपले काय समोर पाऊल राहील?
मी मी इथे सांगू इच्छिते की मी मधमाशी पालन या विषयामध्ये माझं कार्य आहे. मी खादी ग्राम उद्योग आयोग, कृषी विज्ञान केंद्र आणि एम सी ई डी या या सगळ्या शासकीय संस्थांसोबत याआधीही काम केलेलं आहे आणि महिला बचत गटांसोबत माझं कार्य राहिल्यामुळे मला मी महिलांच्या समस्या किंवा त्यांच्यासमोर येणारे जे प्रश्न आहेत त्यांना खूप जवळून बघितलेलं आहे.
आणि या महिला बचत गटांसोबत काम केल्यामुळे त्यांच्या सक्षमीकरणासाठी ज्या काही जे काही प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न माझ्याद्वारे केल्या जातील. आणि उमरेडमधील ज्या सर्वसामान्य महिला आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी मी नेहमीच अग्रसर राहील.
ते काय वाटतं आपल्याला का यावेळेस अ, अ, खूप काही असे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, त्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला आहे आणि आता स्थिती अशी आहे की एकीकडे काँग्रेस, एकीकडे आपण, काय सांगाल?
मी तर इथे हेच सांगू इच्छिते की मी भारतीय जनता पक्ष यावर जनतेचा जोही विश्वास आहे, मी उमरेडमध्ये विविध रॅल्यांमध्ये फिरून राहिली आहे किंवा नागरिकांपर्यंत आम्ही घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करतो आहे, नागरिकांच्या भेटीगाठी घेतो आहे, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. या सगळ्या नागरिकांना भेटल्यावर मला हे ठाम विश्वास आहे की उमरेडची जनता ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भाजपाने याआधीही म्हणजे केंद्रात आमचं सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे, जेही विकास कार्य, ज्याही योजना आमच्या सरकारद्वारे घेतल्या गेलेल्या आहे त्यामुळे जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला पुढे पण बघायला मिळेल आणि त्यां त्यांची साथ आम्हाला नेहमीच आमच्या पाठीशी राहील.
काय सांगाल की विरोधकांनी असं बोललेलं आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी नाही लागणार तोपर्यंत सरकारला सरकारला सत्तेमध्ये जी सरकार आहे त्यांना वोट द्यायचं नाही, मत द्यायचं नाही, त्यावर आपली काय प्रतिक्रिया राहील?
मी तर इथे सांगू इच्छिते की शेतकऱ्यांचे प्रश्न हे सगळ्यात जास्त भारतीय जनता पक्षाद्वारे, सरकारद्वारेच सोडवल्या गेलेले आहे. यापुढेही जे आश्वासन आता रिसेंटली दिले गेले आहे ते आश्वासन भारतीय जनता पक्ष निश्चितच पूर्ण करेल आणि शेतकऱ्यांनासुद्धा आमच्यामार्फत विविध योजना दिलेले गे दिल्या गेलेल्या आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवसुद्धा आमच्या पाठीशी उभे आहेत.
कशा प्रकारचा आपण एजेंडा घेऊन आता सामोरं जाणार आहात?
विकास हाच एक एजेंडा माझ्यासाठी महत्त्वाचा वाटतो आणि त्याच एजेंडाने आम्ही पुढे जाणार आहोत.
आपण आपल्या उमरेडच्या मतदारांना, आपल्या नागरिकांना काय एक आव्हान, काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी या ठिकाणी उमरेडच्या प्रत्येक नागरिकाला आवाहन करते की दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीचा आदर ठेवून प्रत्येकाने मतदान करावे आणि मला व माझ्या संपूर्ण सत्तावीस नगरसेवकांना, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. धन्यवाद.
ते.